शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण समोर बघतो आहोत की मध्य भारताच्या दिशेने एक WD सरकण्याची शक्यता या उपग्रही छायाचित्रामध्ये दाखवण्यात आली आहे. त्या संदर्भात आपण सखोल अंदाज पाहणार आहोत. आपण समोर बघतो आहोत राजस्थान मध्य प्रदेशच्या दिशेने एक पावसाचं क्षेत्र सरकण्याची शक्यता आज दाखवण्यात आली आहे. आज 30 तारखेला एक हलका WD उत्तर भारतात दाखवण्यात येतो आहे. मध्य भारतावर मात्र GFS मॉडेलने कुठल्याही प्रकारचं अवतरण दाखवलेलं नाही. 31 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारतात असेल. पूर्व भारतात त्याचा प्रभाव 2 तारखेला वाढेल. पुन्हा 3 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारतात सरकणार आहे, त्याचाही उत्तर भारतात प्रभाव पडणार आहे. पण 5 तारखेपर्यंत 2 WD उत्तर भारतात येऊन प्रभाव टाकतील असा अंदाज आहे. त्यानंतर मात्र 6, 7, 8 तारखेला WDंचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार देखील जर अंदाज बघितला तर उत्तर भारतात WDंचा प्रभाव निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. आपण बघतो 31, 1 किंवा 2 तारखेला WDंचा प्रभाव उत्तर आणि पूर्व भारतात वाढणार आहे. आपण बघतो 3 तारखेला एक प्रभावी WD उत्तर भारताच्या दिशेने सरकणार आहे. मात्र 6 तारखेपासून WDंचा प्रभाव पुन्हा कमी होण्याची शक्यता स्कायमेटने देखील वर्तवली आहे. क्षेत्रामुळे विदर्भात पाऊस होण्याचा अंदाज या ठिकाणी तयार होतोय. त्यामुळे 11, 12, 13 तारखेला थोडं आपल्याला पूर्व विदर्भामध्ये पावसाचा अंदाज पहिल्यांदा येतोय. ECMWF मॉडेलनुसार सुद्धा आपण पाहू शकतो की उत्तर भारतात WDंचा अंदाज आता कायम आहे. साधारण 4-5 दिवस हे वातावरण राहण्याची शक्यता आहे. 31 तारखेला आपण बघतो उत्तर भारतात WD असणार आहे. 1 तारखेला एक जोरदार प्रभाव त्याचा उत्तर भारतात राहील. 2 तारखेला त्याचा प्रभाव पूर्व भारताकडे सरकेल. आपण बघतो मध्य भारताच्या दिशेने 3 तारखेला एक WD सरकण्याची शक्यता या ठिकाणी दाखवण्यात येते आहे. 4 तारखेला आपण बघतो राजस्थान, उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या सर्व राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. 5 तारखेला हे वातावरण पूर्व भारताकडे सरकेल, म्हणजे 6, 7, 8 तारखेला पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही.
11 तारखेला एक पावसाचं क्षेत्र स्थानिक स्वरूपात ओरिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि पूर्व विदर्भात निर्माण होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 14 तारखेलाही महाराष्ट्रामध्ये खास करून पावसाळी वातावरण राहील. पूर्ण देशात या काळात पाऊस असणार नाही, परंतु महाराष्ट्रात मात्र पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता पहिल्यांदा निर्माण होते आहे. सर्वच मॉडेल उत्तर भारतात WDचा अंदाज साधारण 5 तारखेपर्यंत देत आहेत. 6 तारखेपासून मात्र WDचा प्रभाव कमी होणार आहे. या मॉडेलने देखील विदर्भाच्या दिशेने 12 तारखेपासून ढगाळ वातावरण पावसाचा अंदाज दिला आहे. आपण बघतो हे वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अवकाळी पावसाचा अंदाज साधारण 12 ते 14च्या दरम्यान दिला जातो आहे. दोन्ही समुद्रांमध्ये उच्च दाबाची स्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये 1012 हेक्टापास्कलपर्यंतचं वातावरण तयार होणार आहे. मात्र सध्या तरी महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण लगेचच तयार होणार नाही. म्हणजे पुढील 10 दिवस तरी महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. मात्र उत्तर भारतात 31 तारखेपासून 5 तारखेपर्यंत प्रभावी अशा प्रकारचे 2 WD येणार आहेत. आपण स्पष्टपणे बघतो की WD सोडून फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं सध्या तरी वाटत नाही. परंतु 1014 हेक्टापास्कलपर्यंतचा कमी दाब तयार होत असल्यामुळे विदर्भात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण 1 तारखेलाही बघतो की येणाऱ्या WDंचा परिणाम थोडा महाराष्ट्रावर होईल का, तर सध्या तरी WDंच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पाऊस पडण्याचं कुठलंही लक्षण नाही. त्यामुळे सध्या तरी गारपीट होईल असं वातावरण नाही. काही मॉडेल आता 11 तारखेपासून 14 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात अवकाळी पाऊस दाखवत आहेत, परंतु ECMWF मॉडेलने अद्याप पुढील 10 दिवस कोणत्याही प्रकारे पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. जे 8 तारखेपर्यंतचा अंदाज आपल्यासमोर आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 8 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण असणार नाही. परंतु यदाकदाचित 12, 13, 14 तारखेच्या दरम्यान अवकाळी पावसाचं वातावरण तयार झालं तर मात्र शेतकऱ्यांना थोडं काळजी घ्यावी लागणार आहे. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी नियोजन करावं, कारण आता सध्या तरी 10 दिवस कुठल्याही प्रकारे पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. पुढील अंदाज देखील दूरवरचा आहे, त्यामुळे त्या अंदाजात काही बदल होतो का हेही आपण दररोजच्या अंदाजामध्ये देणार आहोत. त्यामुळे सर्वांनी दररोजचे व्हिडिओ बघणं आवश्यक राहील. महाराष्ट्रातील थंडीचा जोर सध्या कमी झाला आहे. हलक्या स्वरूपाची बोचरी थंडी सध्या आहे. पुढील 3 दिवस तरी कुठल्याही प्रकारे थंडीचं वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही. जवळपास 6 तारखेपर्यंत थंडीचं वातावरण कमी होईल. मात्र हा WD जो उत्तर भारतामध्ये 2 WD येत आहेत ते गेल्यानंतर पुन्हा थंडीचं वातावरण 7 तारखेपासून तयार होण्याची शक्यता आहे. साधारण एक 2-4 दिवस ते राहील, नंतर संपूर्णतः थंडी संपण्याची शक्यता राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.